सोशल मीडियावरील इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवत एका अठरा वर्षीय युवकानं राहत्या घरी टोकाचं पाऊल उचलल्याची घटना समोर आली आहे. ही घटना विजापूर रोड येथील सुशील नगरात शनिवारी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. Yogesh Ashok Khyage, वय अठरा, राहणार सुशील नगर, विजापूर रोड असं मृत तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार जीवन संपवण्याआधी योगेशने इंस्टाग्रामवर एक स्टोरी अपलोड केली होती. त्यात त्याने मरायच्या आधी सर्वांच्या मनातून उतरून जायचे आहे मला, जेणेकरून मी मेल्यानंतर कोणी माझी आठवण नाही काढली पाहिजे असं लिहिलं होतं. घटनेच्या वेळी आई वडील नातेवाईकांकडे गेले होते, तर तो घरात एकटाच होता. नातेवाईकांनी योगेशला बेशुद्ध अवस्थेत खाली उतरवले आणि तत्काळ येथील शासकीय रुग्णालयात भाऊ रवी याने दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. योगेश एका बेकरी दुकानात काम करत होता, तर त्याचे वडील वॉचमन म्हणून काम करतात. त्याच्या पश्चात आई, वडील आणि एक बहीण असा परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि मित्रांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली.